कॉंग्रेसचे नेते राहुल गांधी आज केरळ दौऱ्यावर असून त्यांनी वायनाड इथं रोड शो केला. त्यानंतर त्यांनी मतदारांशी संवादही साधला. कॉंग्रेसची खरी लढाई कोणा व्यक्तीशी नसून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेशी आहे, असं राहुल गांधी यावेळी म्हणाले. भाषा ही वरून लादता येणारी बाब नसून ती लोकांच्या हृदयातून येणारी अभिव्यक्ती आहे, असं सांगत त्यांनी भाजपाच्या एक राष्ट्र एक भाषा या तत्वावर टीका केली. राहुल गांधी उत्तर कोझिकोडमध्ये UDFच्या प्रचारसभेत संबोधित करणार आहेत. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी आज राजस्थानमधल्या अलवर इथं रोड शो केला. भाजपा जनतेची दिशाभूल करत आहे, असा आरोप तृणमूल काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या तसंच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केला. त्या आज पश्चिम बंगालमधल्या कूचबिहार इथं प्रचारसभेत बोलत होत्या. तृणमूल काँग्रेसच्या सरकारनं सामान्य जनतेच्या कल्याणासाठी अनेक उपक्रम राबवले असल्याचं त्यांनी सांगितलं. बसपा नेत्या मायावती यांची आज उत्तर प्रदेशातल्या मुरादाबाद इथं सभा झाली. मुरादाबादमध्ये पहिल्या टप्प्यात मतदान होणार आहे.